हिवाळ्यात रोज खा डार्क चॉकलेट, मिळतील अनेक आरोग्यदायी फायदे. डार्क चॉकलेट हे कोको बीन्सपासून तयार केले जातात. यामुळे शरीराला अनेक फायदे मिळतात. डार्क चॉकलेटमध्ये कोको सायलेटचे प्रमाण मिल्क चॉकलेटपेक्षा जास्त असते. सामान्य चॉकलेटच्या तुलनेत डार्क चॉकलेट हे आरोग्यासाठी अधिक फायदेशीर मानले जाते. डार्क चॉकलेटमध्ये लोह, तांबे, फ्लेवोनाइड्स आणि झिंक यासारखे पोषक घटक आढळतात. हिवाळ्यात डार्क चॉकलेट खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. आज आपण हिवाळ्यात डार्क चॉकलेट खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. डार्क चॉकलेटमध्ये ग्रीन टीपेक्षा जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात. डार्क चॉकलेटचे सेवन सूज आणि वेदना कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. तुम्ही जितके जास्त अँटीऑक्सिडंट्स वापरता तितके तुमचे आरोग्य चांगले राहील. अँटीऑक्सिडंटचे सेवन केल्याने हंगामी ताण कमी होण्यासही मदत होते. डार्क चॉकलेटमध्ये थ्रिओबाईन नावाचे रसायन आढळते, जे रक्तदाब नियंत्रित करते. जर तुम्ही डार्क चॉकलेटचे सेवन केले तर ते शरीराला उबदार ठेवण्यास मदत करेल. डार्क चॉकलेटचा तापमानवाढीचा प्रभाव असतो. हे खाल्ल्याने तुम्ही थंडीच्या दिवसात तुमचे शरीर उबदार ठेवू शकता. हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास वाढतो. हे कमी करण्यासाठी डार्क चॉकलेटचे सेवन करा. डार्क चॉकलेटमध्ये थ्रिओबाईन असते. या घटकाच्या मदतीने श्वसन संस्थेशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. या घटकाच्या मदतीने ते हंगामी संक्रमण कमी करण्यास देखील मदत करते. डार्क चॉकलेटमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. दाहक विरोधी गुणधर्म असलेले अन्न सांधेदुखी कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास होतो त्यांच्या गुडघ्यामध्ये सूज आणि वेदना वाढतात. हिवाळ्यात त्वचा निरोगी ठेवण्यासाठी डार्क चॉकलेट खाणे हा एक चांगला पर्याय आहे. हिवाळ्यात डार्क चॉकलेट खाल्ल्याने त्वचेतील रक्ताभिसरण सुधारते. डार्क चॉकलेटचे सेवन केल्याने त्वचेचे अतिनील किरणापासून संरक्षण होते. डार्क चॉकलेट खाल्ल्याने वाढत्या वयाचा परिणामही कमी होऊ शकतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.